हां, आत्ता आपण पैठणमध्येच नाथांचा रांजण रांजण असं म्हणजे आपण नाथांच्या घरीच आहोत ना?
नाथांच्या घरी, नाथांच्या वाड्यामध्ये आपण आहोत.
नाथांच्या घरी वाड्यामध्ये आहोत.
आणि
शंकरराव गाडेकर सर माझ्याबरोबर आहेत. मला याची काय आख्यायिका किंवा काय हे आहे ते तुम्ही आपण आवर्जून सांगा.
हो, इथं साक्षात भगवंताने श्रीखंड्याच्या रूपानं सेवा केली आणि त्यावेळेस ते पाणी भरीत होते.
अच्छा. हां. बर बर.
चंदनाचं जे त्यांना चंदन गण लागत होतं ना, त्यावेळेस चंदन ओघळून द्यायचे नाथांना.
हां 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 हां.
आणि ते काही भासून दिलं नाही त्यांनी की मी हा प्रत्यक्ष परमेश्वर आहे म्हणून.
अच्छा.
आणि आणि ते इथं छत्तीस वर्ष मला इथं रा राबले ते श्रीखंड्याच्या रूपानं.
हां. कोण?
श्रीखंडा एक काय असायचं नाव दिलं, मी गडी आहे बाबा, काय हरकत नाही.
बर. हां. अच्छा अच्छा.
आणि गड्याच्या रूपाने नाव ठेवलं श्रीखंड्या त्यांचं.
हां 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 हां.
नंतर शेवटी शेवटी असं नंतर कळालं नाथाला काही प्रत्यक्ष द्वारकेचा राणा आहे हा, कृष्ण रूपाने कृष्ण आहे, त्यांनी हे रूप धारण करून सेवा केली, हे त्यांना नंतर कळालं.
बर बर. अच्छा. हां हां.
पण ते रांजणात असं आहे, हे रांजणामध्ये ते पाणी भरत होते.
आणि या रांजणाचं काय? हे रान
नाथांच्या काळापासूनच हा रांजण आहे.
अच्छा, नाथांच्या काळापासूनचं आहे.
हो हो, काळापासून. हा
म्हणजे आता मला काय म्हणायचं आहे, हे हे वरती लाकडी दिसतंय, झाकण आहे, आणि झाकण काढलं तर
हा लाकडीचं झाकण आहे ते. हा, आणि काही हा बारा पंधरा फूट तो खोल रांजण आहे.
अच्छा अच्छा. हां. म्हणजे हा जर हे झाकण काढलं तर बारा पंधरा फूट खोल आहे.
तर आत नाही हो, असल्या असल्यापासूनच आहे.
तो नाथांच्या असल्यापासूनच आहे. आणि हे जे दिसतंय ते नाथांचं राहतं घर का?
हे नाथांचं राहतं घर.
म्हणजे मला काय म्हणायचं, हे हे जे दिसतंय हे जुनंच आहे का आत्ता काही त्याच्याबद्दल?
हां, हे हे जुनं जुनंच आहे. हां
जुनंच आहे. बरं, हे रांजणाचं झालं ना, हे का काही वेगळी कथा आहे त्याला?
हां, नाही वेगळी कथा म्हणजे आता काय होतं, दरवर्षी जी नाथषष्ठी जो इथं फार मोठा यात्रा उत्सव होतो ना, तर नाथषष्ठीच्या अगोदर चतुर्थीला हे पाणी लोक सोवळ्यामध्ये येऊन टाकतात आणि ते आप रांजण बरेच वेळ पाणी भरत नाही, पण ज्याच्या हातानं पाणी भरलं जातं त्याला प्रत्यक्ष असे म्हणजे कृष्ण समजून त्याची पूजा वगैरे केली जाते.
हां. अच्छा. बरं. हां. पूजा केली जाते.
आणि मग नंतर वर्षभर पाणी तसं असतं, पाणी खराब झालेलं नसतं वर्षभर.
अच्छा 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 अच्छा. वा.
आणि हा तो नाथांचा रांजण.
रांजण आहे हे. हे बाकी घर.
हे बाकी हे नाथा नाथांचं देवघर,
अच्छा, हे नाथांचं देवघर त्या ह्याच्यातलं.
नाथांचं देवघर.
बर.
आता इथं जी प्रत्यक्ष जी मूर्ती दिसते इथं आतली म मधली जी मूर्ती एकदम वरच्या बाजूला, ती मूर्ती श्री पांडुरंगाची मूर्ती आहे वरची.
हां हां हां. हां, म्हणजे आत्ता जी समोर दिसते ती ना वरती. हां. अच्छा, वरची का? बर, ती पांडुरंगाची मूर्ती आहे.
हा पांडुरंगाची मूर्ती आहे. आणि ती मूर्तीचा इतिहास फार वेगळा.
हां
मूर्तीची अशी विठ्ठलाची मूर्ती अशी आहे ना, परंतु ह्या मूर्तीचा हात असा आहे, एक असा एक हात आहे.
हां हां. अच्छा अच्छा अच्छा. त्याचं काय कारण आहे?
त्याचं कारण येतं मला तर काही एवढं काही सांगता येणार नाही त्या मूर्तीचं कारण, पण हात असा आहे.
हां, बरं बरं.
आणि मग
हां, म्हणजे तो जो नेहमीसारखा विठ्ठलाचा हात कमरेवर असतो दोन्ही तसा नाही, तर एक एखादा आपण पाणी हे सोडतो त्या पद्धतीने हात जसे आपण पाणी सोडताना करतो तसा एक हात आहे.
नाही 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 हा नाही तसं नाही. हां हो, तर त्याप्रमाणे हा हात हा त्याप्रमाणे तो हात आहे तसा. आणि खाली एक अक्षर आहे पहा, जेव घाला ना त्या मूर्ती, ती वरची मूर्ती आपली, हां, आणि ती झाकल्या गेलेली फुलांना आता.
कुठे? त्या वरच्या वरच्या मूर्तीच्या जी सगळ्यात वरती आहे. अच्छा, हां, ही सगळ्यात वरची मूर्ती आणि त्याच्या खाली हां फुलांनी झाकली.
आणि हां, तिथं जेऊ घाला ना असाही शब्द लिहिलेला आहे.
तिथे काय वाक्य काय? जेऊ घाला म्हणजे काय?
हां, म्हणजे इथं नाथ जेऊ घाला ना म्हणजे तुम्ही मला जेऊ घाला असा नाथांच्या हस्ते ते प्रसाद ग्रहण करीत होते, अशी ती आख्यायिका आहे.
म्हणजे जेऊ घाला का घा अच्छा अच्छा, बर बर, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ते नाथांनाच सांगतायत की जेऊ घाला मला विठ्ठल असं.
हा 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 हा.
बर.
आणि इथं जे जो दोन खांब आहेत, दत्त असं नाथांची आख्यायिका आहे. दत्ताला इथं आपण गरुड आणि हनुमान म्हणतो ना, दोन ठिकाणी असतात, परंतु इथं दत्त स्वतःच त्यांचे सेवक म्हणून काम करतो.
हां हां हां, बर बर.
आणि तो हा दत्ताचा फोटो इथं लावलेला आहे.
दत्ताचा फोटो.
इथे हे जे दोन खांब आहेत, हे दोन खांब आहेत, उद्धव खांब आणि इथं पुराण खांब.
हे खांब, हां, एक उद्धव खांब का? बर.
नाथ ह्या खांबाला टेकून कथा करायची.
अच्छा, हे हा उद्धव खांब आणि हा पुराण खांब.
हा, आणि हा पुराण खांब. नाथ इथं पुराण खांब याच्यामुळे म्हणले की नाथ जे पुराण सांगायचे या ह्याला टेकून.
हां, ते या याला टेकून, म्हणजे त्याच्यात भारुडं पण असणार का सगळं ते ते या हा सगळं.
हा सगळं कथा वगैरे काय करायचे ते इथं ते इथं असायचे.
अच्छा अच्छा, हां, म्हणजे ही ओटी टाईप आहे का त्यावेळेसचं घरातलं?
हे त्यावेळेस सगळं पूर्ण हो, साडेतीनशे चारशे वर्ष झाले असतील.
हां, हे सगळे सगळं हे सगळं तुम्ही बघाल की इथे किती छान रचना आहे आणि हे जुनं तुम्हाला पाहायला मिळते रा नाथांच्या वेळेसचं. आणि इथेही आतमध्ये खूप छान आणि शांत वाटतंय. ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद सर.